नमस्कार, बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आज एक अतिशय आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहोत. या बातमीने तुम्हाला आश्चर्याचा धक्का बसेल. आज दुपारी 1 वाजता 12वीच्या परीक्षेचा निकाल जाहीर झालेला आहे. 12वीच्या परीक्षेचा निकाल ऑनलाईन पाहताच विद्यार्थ्यांमध्ये उत्साह पाहायला मिळाला. बऱ्यापैकी गुण घेऊन यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांमध्ये उत्साह पाहायला मिळाला. तर छत्रपती संभाजीनगर येथील tanisha boramanikar या विद्यार्थिनीने 100 पैकी 100% गुण मिळवून महाराष्ट्रातून पहिला क्रमांक पटकावला आहे. tanisha boramanikar ही विद्यार्थिनी छत्रपती संभाजीनगर येथील देवगिरी कॉलेजमध्ये शिक्षण घेत आहे. 12वीच्या परीक्षेमध्ये याही वर्षी राज्यातून मुलींनीच आघाडी मिळवल्याचे चित्र स्पष्ट झालेले आहे. छत्रपती संभाजीनगर येथील tanisha boramanikar या विद्यार्थिनीने 100 पैकी 100% मिळवून महाराष्ट्रातून नंबर 1चा क्रमांक पटकावला आहे. tanisha boramanikar ही बुद्धिबळ खेळाडू आहे. ती राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय लेवलला खेळ खेळत आहे. छत्रपती संभाजीनगर येथील tanisha boramanikar या विद्यार्थिनीने घवघवीत यश मिळाल्यानं तिचं सर्व स्तरातून कौतुक केलं जात आहे. या यशाबद्दल तिची प्रतिक्रिया समोर आलेली आहे. कुठलंही डिप्रेशन, कुठलंही ताणतणाव न घेता अभ्यास करून परीक्षा हसत खेळत दिल्या पाहिजेत, असं मत तिने यावेळी व्यक्त केलं आहे. अशाच नवनवीन बातम्यांसाठी आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब नक्की करा. इथंच थांबूया. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद.